रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. हे बघा वाड्यावरची सकाळ कशा आहे. आता वाजले तर 9:30. आम्ही चालले असं आपलं वाड्यावरचं कामकाज. बघा आपली गाय आता उभी राहिलेली इथं. तर खूप आपली शहाणी, तिला असं वाटते जवळ आलं का लगेच चोळावा. तर गाई खूप शहाणी. तर आता बघा आपल्याला कांद्याचं शेत भेटलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. <clears throat> तर बघा आपली वाघूर आणि बकरं आत्ताशी बसलेत, कडक असं ऊन पडले आणि आपले बकरं बसलेत आता निवांतमध्ये. तर बघा शेळ्या बिळ्या सगळेच बसलेले. वाघुरीमध्ये एक बी उभं नाही आता सध्या, फक्त एवढं करडू उभं आहे, हे दोन पिल्लं. बघा आता एक मेंढी उठली आपली. तर बघा आता सर्व अशा मस्त बसल्यात आराममध्ये, कारण रात्रीची असते भरपूर थंडी, त्यामुळं सगळ्या अशा एका ठिकाणी गोळा होऊन उभ्या राहतात. आणि आता कडक ऊन पडलेलं आहे, 9:30 वाजलेत म्हटल्यावर आता बसल्यात थोडा वेळ. आणि आता एक अर्धा तास बसून दिल्यावर आपलं कामकाज आवरल्यावर वाड्यावरलं लगेच त्यांना सोडून द्यायचं आहे. बघा पुढं एवढं शेत बाकी चारायचं. कांद्याच्या आवरातले पळत असतात, त्यामुळं काही एवढं व्यवस्थित खाल्लेलं नाही आहे. बेडमध्ये अजून पात तशी शिल्लक बघा, हे असे ढीग दिसत असतील तुम्हाला. आणि जी बारकाली कोकरं करडं आहे ती काढलेत आपण, ते चरत आहेत. तर बघा इथं गव्हाणी त्यांना खायला बी टाकलं होतं. एक बादली पण पाण्याची भरून ठेवली. पाणी बी भरपूर लांबून आणायला लागतं आहे. तिकडं बघा एक निळं नीट दिसेल, त्या घरापासून पाणी आणावं लागतं डोक्यावरती. पण तरी बी त्यांना एक बादली ठेवलेली आहे, अजून बाकी आहे अर्धी आणि अर्धी पेलेत. यांना सकाळचं थोडं चारलं म्हणजे थोडेसे दमदमीत राहतात दिवसभर, <clears throat> त्यामुळे त्यांना काढले. आणि मेंढरं पण बसलेत निवांत. आणि बघा इथे एक कोकराला झालेत भोकरं. आमच्याकडं भोकरं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही. तर तुमच्याकडे बी काय म्हणतात कमेंट करून सांगा. याचं भोकरं काढायचं काम चालू आहे यांचं. त्या कोकराचे बघा एवढे काढून ठेवले तिथं. तर काय झालं, कातरणीच्या अगोदर एका नाल्यामध्ये खूप भोकरं होते, बकरं पळाली आणि त्या नाल्यामध्ये गेली. तर मला हानोस्तोवर पूर्ण बकरांना भोकरं झाले, पण आता बकरांची कातरण झाल्यामुळं सर्व निघून गेले व्यवस्थित. पण आता हे कोकरं होते जेवढे आपले छोटे छोटे पिल्लं असे, त्यांना भरपूर असे कोकरं भोकरं आहेत कोकरांना. तर आता एक एकाची म्हणजे एक दिवस एक, एक दिवस एक, असं रोजचं एक एक काढलं तर 10-15 आहेत कोकरं, तेवढ्यांचे बी होतीन काढून. तर बघा असं आहे वातावरण मस्तपैकी सुंदर. आता 2-3 दिवस आपल्याला इथंच वाडा ठेवावं लागणार आहे. कांद्याचं शेत आहे जवळच आपलं, वाळलेला चारा बी आहे, कसान म्हणतात आमच्याकडं. बघा मग आता रात्रीची ड्युटी करून मॉन्टी दादा पण दमलेला आहे. तर मॉन्टी बसला इथं. मॉन्टी, तर बघा मॉन्टी म्हटल्यावर बघतोय आणि फार हुशार. आता म्हातारा झाला आहे आमचा मॉन्टी, भरपूर दिवसांचा झालेला आहे तो. तर आता झोपलाय रात्रभर, त्यांनी ऑन ड्युटी केलेली आहे, तर आत्ता ते झोपणार दिवसभर. बघा असं आहे वातावरण मस्तपैकी. तिकडून रस्ता पण गेलेला आहे आपल्या वाड्याच्या त्या साईडनी. तर आता वाड्यावरचं थोडंसं दाखवते काय आहे बेत वाड्यावरती. तर आवरायचे, थंडीमुळे उशीर बी होतोय उठायला, पण त्यातच आपलं उठल्यावर पटापटा घ्यायचं आवरून. आपली शाईन आहे तिकडे उभी. आणि बघा पिलू दादा झोपला इथं. तर बघा आवाज देते त्याला, आवाज दिल्यावर कसा उठतो पिलू बघा. तर त्यांना बोलल्यावर लगेच समजतं आणि झोप. तर खूप हुशार आणि गुणी कुत्रे आहेत आपले. आणि हा आहे आपला मंत्री दादा. मंत्री बघा आवाज दिला का लगेच समजतंय. माणसंसुद्धा एवढं ऐकणार नाही एवढे आमचे पिलू दादा, मंत्री दादा आणि मोंटी दादा ऐकत असतात. आणि त्यांना आम्ही जीव बी तेवढंच लावतो, जेवढं मुलांना जीव लावतो तेवढंच कुत्र्यांना बी जीव लावतो. आणि कुठं बी फिरायला गेलो तर तिकडून आल्यावर त्यांना काहीतरी खाऊच आणल्याशिवाय येतच नाही. गाळ्या आपल्या शाईनमध्येच खाऊ असतोय त्यांचा. तिकडून आल्यावर ते पटकन असं उतरून देत नाही गाडीवरून. बघा इथं एक पपईचं झाड आहे आणि एक नारळाचं बी झाड आहे. आणि इथं एक सफेद गोणीखाली आंबा आहे, तर त्या आंब्यावर गोण टाकलेली आहे आपण. आणि बघा आपली शाईन आहे इकडे उभी. तर तुम्हाला पिलून त्यांचा खाऊ दाखवते. पिलून त्यांचा खाऊ गाडीच्या डिकीतच असतोय. तर बघा या बघा त्यांचे पुढे, तर एकदमच घेऊन ठेवतो आम्ही. म्हणजे मग आलं का त्यांना एक पुडा, कुठून बी लांबून फिरून आलं का त्यांना तिघांमध्ये एक पुडा, दोन दोन तीन तीन बिस्किटं टाकले का मग ते शांत होतात. नाहीतर नाही टाकल्यावर माणसाला काहीच काम करून देते नाही ते. आणि आता दाखवते वाड्यावरती काय केलं आहे मी मेनू. आज शनिवार आहे, तर शनिवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बजरंगबली की जय. आज आपल्या मारुतीरायांचा वार आहे शनिवार, तर आमच्या शेटला असतोय शनिवार, कायमचे 12 महिन्याचे शनिवार असतात. तर तुम्हाला वाड्यावर दाखवते आज काय बनवलं आहे शनिवारसाठी. मला नाही आहे उपवास, पण त्यांना आहे उपवास. तर बघा ही आहे शेंगदाण्याची आमटी. याला काही लोक म्हणतात झिरकं, म्हणजे आम्ही याला म्हणतो झिरकं, काही म्हणतात शेंगदाण्याची आमटी, काही म्हणतात शेंगदाण्याचं बेसन. तर ही आहे शेंगदाण्याची आमटी बनवलेली मी. आम्हाला लागतेच ती बिना हळद टाकून खिचडीत खायला. तर बघा ही आमटी अशी बनवली शेंगदाण्याची. आणि इथं ह्या मिरच्या तळलेल्या आहेत ज्वेलरी आपल्या तोंडी लावायला. आणि याच्या खाली दाखवते तुम्हाला काय बनवलं. याच्या खाली आहे रताळी, अर्धी खाल्ले यांनी आणि अर्धे अजून बाकी आहेत. याला नुसतं तेल टाकून असे काप करून नुसते फ्राय केले. बघा ही आहे खिचडी. तर आज शनिवारसाठी आहे ही खिचडी, हे रताळं.
आणि बघा, ह्या ज्वेलरी मिरच्या पण तळलेल्या आहेत तोंडी लावायला आणि त्यातच आहे शेंगदाण्याची आमटी. तर बघा, कोणाला कोणाला शनिवार आहे, कोणाकडं काय खिचडी आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आमचं काय मेंढपाळ लोकांचं असतं आहे असं साधं जेवण वाड्यावरती. तर बघा, आमटी पण झालेली आहे. आता भाकरी बनवायची आहे पिलूसाठी, मोंटीसाठी आणि माझ्यासाठी. आणि बघा, भांडे वगैरे घासून झालेत व्यवस्थित. हा मेकअप बॉक्स आहे, हा आहे कुंकवाचा करंडा माझा. ही पाण्याची भांडी. तर बघा, असं असतंय कामकाज. तुम्हाला काही लोकांना वाटतंय यांना कसा वेळ भेटतोय काय, तर असंच काम करता करता सर्वच ॲडजस्ट करावं लागतंय. यूट्यूब चॅनल बी बघायचं, बकरं बी बघायची, सगळंच बघायचं. तर बघा मग असं सर्वांनी असा सपोर्ट करा, सर्वांनी आपले छान छान व्हिडिओ बघत जा. ताई दादा सर्वांनी असा सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपला चॅनल मोनो झाला पाहिजे, त्यामुळं सर्वांनी असा भरघोस असा सपोर्ट करा. तर काम करूनच या चॅनलकडं आम्ही लक्ष देत असतोय. काम आता राम आणि ह्या धावपळीच्या जीवनात असे व्हिडिओ बनावं लागतात. तर सर्वांनी आमचे व्हिडिओ बघत जा, सहकार्य करा तुमच्या दादांना आणि ताईला. पुन्हा एकदा तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर वाड्यावरती आज शनिवार आहे, खिचडी झिरका आहे, तर या सर्वांनी खायला नक्कीच. कोणाला कोणाला कोण कोण कोणाला शनिवार आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कसं वाटलं आमचं सकाळचं कामकाज कमेंट करून नक्कीच सांगा. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी.